जरांगे पाटलांना कसं फसवण्यात आलं? जरांगे पाटील मुंबईमध्ये गेले, उपोषण केलं, मात्र येताना त्यांच्या हाती काहीही लागलं नाही. सध्याची परिस्थिती आहे. नेमकं घडलंय काय? सरकारनं कसा डाव टाकला आणि जरांगे पाटलांना कशा प्रकारे त्यांनी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला आणि जरांगे पाटलाचं आंदोलन थांबवून कशा प्रकारे त्यांना गावाकडे लावण्याचा प्रयत्न केला हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची मागणी जी होती, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होती की लवकरात लवकर ओबीसीतून आरक्षण हे मराठा समाजाला मिळालं गेलं पाहिजे. ही manoj jarange पाटलांची आणि manoj jarange पाटलांच्या समर्थकांची जे कोणी आंदोलन करायला तिथं आले होते त्यांची अशी इच्छा होती की जी काही मराठा समाज आता महाराष्ट्रामध्ये आहे ते सगळा मराठा समाज हा कुणबी आहे, मराठा आणि कुणबी हा एकच आहे, त्याच्यामुळे सरसकट मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशा प्रकारची मागणी ही श्री manoj jarange patil व त्यांच्या आंदोलकांची, समर्थकांची होती. मात्र या सगळ्या मागणीवर शासनाला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये असा काही तोडगा काढायचा होता, त्या तोडग्यामुळे हे आंदोलन थांबलं गेलं पाहिजे. आंदोलन का थांबवायचं? तर सरकारवर वाढलेलं प्रेशर, सरकारवर वाढलेलं हे सगळं काही कोर्टाचं टेन्शन असो किंवा सध्या सणासुदीचे दिवस असो, या सगळ्या दिवसामुळे सरकारला कुठेतरी हे टेन्शन घालवायचं होतं, manoj jarange पाटलांना वापस लावायचं होतं, हे लोक जे आहेत ती वापस लावायची होती. आणि या सगळ्यामुळे सरकारनं जी आर जो काढलेला आहे त्या जी आर मध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये त्रुटी हे आढळत आहेत आणि त्या जी आर चा कुठेही फायदा होणार नाहीये. फायदा कोणत्या गोष्टीचा होईल जरांगे पाटलांच्या? तर फक्त ज्या गोष्टीमध्ये नोकरदार किंवा जे काही आरक्षणामध्ये बलिदान दिलेले व्यक्ती आहेत त्यांच्या घरच्यांना नोकरी मिळणे, त्यांना पैसे मिळणे, त्यांना मदत मिळणे किंवा गुन्हे काही माग मागे घेणे, काही प्रमाणामध्ये शंभर टक्के गुन्हे मागे घेऊ शकत नाहीत, मात्र काही प्रमाणामध्ये जे गुन्हे मागे घेऊ शकतात त्यामध्ये manoj jarange पाटलांच्या आंदोलनाचा फायदा होईल. आणि ते असाही आंतरवालीमध्ये जरी आंदोलन केलं असतं तरीही तो फायदा झाला असता अशा प्रकारचं म्हणता येईल. मात्र आता जे तिथं बसून केले त्यांनी, जे तिथं बसून त्यांना जे मिळाले ते झिरो टक्के आहे असं सुद्धा म्हणता येईल, कारण शासनानं दोन महिने वेळ मागितलेला आहे. मराठा आणि कुणबी एकच आहे. आता हैदराबाद गॅझेट लागू झाले, मात्र हैदराबाद गॅझेट लागू झाले हे खरंय, मात्र यामध्ये कायदा मध्ये टिकेल का हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. ज्यावेळेस आपलं जात प्रमाणपत्र निघेल त्यावेळेस ते कायद्यामध्ये टिकणार आहे का? ज्यावेळेस जात प्रमाणपत्र निघणार आहे म्हणजे ज्यावेळेस पहिलं जात प्रमाणपत्र निघन कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर, आणि जर ते टिकलं कोर्टामध्ये जर ते टिकलं कोर्टामध्ये तरच manoj jarange पाटलांच्या आंदोलनाचा फायदा झाला असं म्हणता येईल. आणि जर ते टिकलं नाही किंवा जे रद्द झालं तर पुन्हा मग तीच अजून प्रोसेस, पुन्हा अजून मुंबईमध्ये लोक गोळा करा किंवा आंदोलनाला गोळा करा आणि आता लोक येतील का नाही अशी मोठ्या प्रमाणामध्ये शंका आहे. आणि म्हणूनच manoj jarange पाटलांचं आंदोलन कुठेतरी फेल झालंय का, manoj jarange पाटलांना पुन्हा फसवण्यात आले का, अशा प्रकारचे प्रश्न आता निर्माण करण्यात येत आहेत. कारण सरकारनं जी आर काढलेला आहे, सरकारनं वेगवेगळ्या गोष्टी केल्या आहेत ज्या गोष्टीमुळे manoj jarange पाटलांचं आंदोलन थांबण्यात येईल, manoj jarange पाटलांना आपल्याला वापस लावण्यामध्ये यश येईल अशा प्रकारच्या गोष्टी केल्या. मात्र ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी तात्पुरत्या असल्याचं दिसून येत आहे. आणि यामध्ये जर कोणाला फायदा झाला असेल तर तो आहे मराठवाड्याला. मराठवाड्याला नक्कीच या गोष्टीचा जो आता काही केली त्यांनी गोष्ट, त्या गोष्टीचा जी आरचा फायदा होणार आहे. तो कसा, तर मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅजेटच्या सर्वात जास्त अधिक नोंदी आहेत आणि मराठवाड्यामध्ये जरी मिळालेल्या किंवा मराठवाड्यातला जो काही मराठा समाज आहे तो मराठा समाजाला कुणबीमध्ये जाता येईल, मात्र ते आरक्षणाचा लाभ कितपर्यंत भेटता येईल किंवा आरक्षण भेटेल का नाही असा सुद्धा प्रश्न आहे. कारण जात प्रमाणपत्र ज्यावेळेस काढायला जाताना आपण ज्यावेळेस आपलं जात प्रमाणपत्र निघेल आणि त्याला जर कोणी कोर्टात चॅलेंज केलं किंवा त्याला जर कोणी कोर्टामध्ये अं याचिका दाखल केली त्याच्या विरोधामध्ये तर ते मात्र तिथं टिकतंय का नाही असा प्रश्न आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे manoj jarange पाटलांचं आंदोलन कुठंतरी यश आले, यश त्या आंदोलनाला आलेलं नाही का, किंवा यशामध्ये कुठंतरी काही अं एक वेगळीच काहीतरी त्यांचा डाव आहे का असा प्रश्न निर्माण करण्यात येत आहे. संध्याकाळपासून आपण बघतो ज्यावेळेस पासून श्री manoj jarange पाटलांचं आंदोलन यशस्वी झालं असं म्हणतायत लोक, त्यावेळेस पासून ह्या बातम्या किंवा ह्या माहिती जी समोर येत आहे ती येत आहे. मात्र यामध्ये सुद्धा बरोबरच आहे, कारण जर आपण जर पाहिलं तर दोन महिन्याचा वेळ मागितलेला आहे आणि याच्यामध्ये कुठेही ठोस निर्णय हा झालेला नाही की मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र उद्यापासून मिळायला सुरू करणार. आणि कारण जरांगे पाटलांनी जे बोलले होते की जरांगे पाटील सांगितलं होतं की जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही, मग ती अंमलबजावणी झालीच नाही अजून, उठले कसे असा सुद्धा प्रश्न आहे. आणि अंमलबजावणी झाली नाही तर मराठा समाजाला आरक्षण मिळणार कसं हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.